खूप दुखते पिल्लू दाढ तुझी. तू हात लावू नको. अरे देवा.
कुठं चालू सांग,
तू सांग, मी गाडी जोरात
सांग तू.
मी मोबाईल टाकून देता.
हा हे बघा, हा दाताचा दवाखाना आहे त्याचा.
आता आलोय बघा दवाखान्यामध्ये. आमच्या पुढे एक पेशंट आहे, त्याला चेक करून आता अंकितला चेक करायचे. याचे दातच काढून टाकायचे सगळे. काढायचे का? कसं आता तुझं दात काढला आल्यावर आता काढून टाकायचं का तुझा दात? का बरं, का बरं नाही? हां, काढून टाकूया आता. तुला जेवणच करायला येणार नाही काढल्यावर आता. खातो का मग चॉकलेट? गुळ खातो का? साखर खातो का? हा खातो? तिथून गाडी आणायची का तुला?
हा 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 हा.
गाडी आणायची का? गाडी आणायची? हे बघायला इथला दातच नाही पुढचा. ये बोचरे पोरग. जा तिकडं मम्मीकडे जा आता. ते तुझे तू बघ तिकडं डॉक्टरचं, जा बघूया आता. हे पहिल्या याच्या वेळेस पण चेक केलं होतं एकदा, आता ते मेन डॉक्टर चेक करणार. बघू काय म्हणतात. ई करून दाखव तुझे दात. हे बघा किडलेत दात, सगळे किडलेत दात. आमच्या आधी एक नंबर, आता जो नंबर आहे. चला.
खूप खराब झालं दाढ. सूज वगैरे आलेली काय?
नाही नाही काय नाही, ते आहे तसंच आहे ते.
रात्री वगैरे झोपेत
मॅडम दरवाजा लावता का?
रात्री वगैरे झोपेत दुखला का तुम्हाला?
आवाज नाही
अ
रात्री झोपेत वगैरे दुखतं का दात?
दुखतो कधी कधी दुखतो दात.
नाही नाही ते मग ते आता हे जे दाढ दुखते ना ते दुखते फक्त, ह्याचा काही त्रास नाही त्याला.
हां. नाही नाही, मी त्या वरच्याच विचारतोय.
हा,
हा वरचा वरचा दुखतोय.
वरच्या डाव्या बाजूला दुखतोय ना त्याला?
अडीच तीनच्या नंतर दुखते असा करून झोपलं.
वरच्या डाव्या बाजूला दुखतोय. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि इकडं पण आहे महाग इथं.
एक्सरे. हां, आहे.
त्याला जन्मता दात होता मग तो काढलेला का?
नाही नाही नाही, तो ऑटोमॅटिक पडतो, चांदळा एवढा येतो आणि पडून जातो.
बर बर बर.
हा दवाखाना आहे पिलूचा. तिथं जोशना बोलत आहे मॅडमला. इथं पिल्लू आहे. चला जायचं का घरला आता? चला आता घरी जाऊया. पाऊस येतोय, चला घरी जायचंय. बघा पाऊस.
पिलू चला. हे बघा पिलूचं काय चाललंय, मला कार घ्यायची आहे.
कार घ्यायची म्हणेल आता, कार घेऊया त्याला.
घेऊ घेऊ पिलू,
दात बसवायचेत ना का त्या कारवाल्याला दात द्यायचे?
तेच करावं लागेल.
<laughs> हा दवाखाना आहे, मस्त आहे.
हे पिलू छान आहे.
दाखवून चाललोय आता घराकडं. चला जाऊया घराकडं.
आता पिलूला चालू. आठशे.
तो का पाळणा बघायला आलोय. इथं बैलगाड्या पण आहेत बघा.
हो त्या दिवशी छोटा दिसत होता, मोठा आहे, चांगला आहे.
हम्म. कितीला आहे?
आठशे ना? आठशे. वाव बैलगाडी
काय कमी नाही का? कमी नाही का काय? बैलगाडी आणि ही कितीला देता? बैलगाडी ना ही कितीला देता?
दोन पाहिजे का?
हा हा.
बैल पाहिजे का?
कितीला?
पंधराशे रुपयाला दोन दोन.
शोला वगैरे घरात छान आहे त्या काचांवर आपल्याला
हम्म.
चांगले आहेत है ना? काका असं कपाट ठेवायला खाली पाट भेटतील का?
हे बघा मस्त आहे बैलगाडी वगैरे मस्त आहे.
छान आहे, मला लय आवडलं ते.
बघूया किती रुपयाला देत.
म्हणजे त्याच्या पायाच्या मापाबरोबर इकडे इकडे
पेलो बैलगाडी घ्यायची का?
<laughs> नवीन घेतलंय आता, त्याचं माप बघावं लागेल.
मोडते मोडते नको. हे बाबा आहेत करणारे,
पण मिळेल का असं? मी जर तुम्हाला माप आणून दिलं. ताईला फोन लावू का एक मिनिट? कितीला पडेल
ते आपल्यालाच घ्यायचंय ना. हे बघा हे दोन घ्यायचे आहेत मित्रांनो. हे बाबा आहेत.
हा ताईला कधी येते जन्माष्टमी?
सोळा तारखेला. अरे वा, हलवू नको.
फायनल किती होत आहे दोन्हीचं?
हा सांगितलं नाही बापा, बारा काय
दोन्हीचं फायनल किती होत आहे सांगा तुम्ही सांगा.
बाराशेला द्या ना दोन.
नाही तुमचं बी कष्टच आहे त्याला.
बारा अजून एक काम, शंभर रुपये कमी अजून करा, चौदाशे रुपये घेऊन जा.
आ किती
अजून काय करू?
बाराशे ठीक आहे ना?
नाही नाही, चौदाशे रुपये किती देणार आता? काय करू अजून सांगा बरं.
किती
नाही मला आवडलं ना, अजून एक घेणार आहे मी झोप.
नाही नाही, मग देणार मी, पण मग देणार मी, नाही म्हणत नाही.
कितीला मग?
चौदाशेला म्हणलं.
ए थांब पिलू, मोडते तसं.
हे पिलं तसं नको.
चौदाशे. किती करायचे?
साडेबाराशे करा ना.
तर मला लाकूड सागवान देऊ
तर अहो काका मला लय
करा करा
ताई.
आवड.
करा.
नाही नाही, लाकूड सागवानचं असं मला परवडत नाही. आता देणं कसं नाही नाही,
नाही नाही, चांगलं आहे, आवडलं.
लय नाही कमी केले.
लाकूड सागवान त्यांनी पुरा असं आता मंगळवारी मंगळवारी
अजून एक आहे का असा? हा का? एवढं एकच आहे?
आता एकच आले ऑर्डर.
हे राहतं का असं काळं थोडस?
नाही नाही, पॉलिसी गेलेलं
हा का?
हम्म हम्म हम्म. हे पिल्लूसाठी खेळायला गाडी, हे ताईला द्यायला. करा करा बारा साडे
अहो ते क्लिक करा ना, बंद करा पाहिजे असा.
चालू आहे.
येतो तुम्हाला, नाही असं नाही. एक काम करा तुम्ही, तुमचं राहू दे, माझं राहू दे, तेराशे रुपये द्या, आपण घेऊन जा.
बाराशे ठीक आहे ना काका, द्या ना.
नाही ताई, मला मला पण मला वाटत द्या, सांगा बरं.
करा करा, आजोग घेऊन जायचं ते करा.
अजून एक घ्यायचंय.
द्या ना मग, नाही कुठं बोलतो तुम्हाला मी.
त्याच्यामध्ये पूर्ण देतो बस. ह्याच्यात कमी करा आता
हा
बरं, साडेबाराशे
नाही नाही, बाराशे ठीक आहे,
जरा, बाराशे करा.
बाराशे नाही, बाराशे नका करू सकाळच्या टायमाला, सकाळच्या टायमाला ताई.
त्याच्यामध्ये देऊ ना आम्ही.
आम्ही ते किती वेळेस अं, एक चार दिवसापूर्वी आलो तो बंद होता.
तीन दिवस झालं येतोय.
मी मी गेलतो गावाला आणि परवा दिवशी गेलतो कामाला बाहेर
तीन वेळेस आलो, तीन वेळेस. हा हा
हा
म्हणून.
नाही, तीन दिवस झाला आलतो, दिसलंच नाही तुम्हाला.
करा करा
नाही, बाराशे सांगा एवढ्या टायमाला पण नाही करू नका, बाराशे
बाराशे करा ना काका, चला.
करा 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 करा.
करू नका मला.
बरं साडेबाराशे.
ते जे दुसरा घेऊन जाणार आहे त्याच्यात मी
साडेबाराशे करून जा.
ओ राहू दे, साडेबाराशे.
करत नाही काय.
हा, साडेबाराशे करा.
बरं करा. छान आहे ना गाडी?
आवडली पिलू?
गाडी बघा, गाडी मस्त आहे, गाडीचं काय वांधा नाही.
का तो कलर घ्यायचा चॉकलेटी?
दुसरी बघा उद्या काय असेल ती बघा, दुसरी घ्या, कोणची बी घ्या.
हा घ्यायचा का तो घ्यायचा बघा.
कर तुझ्या ह्याच्यावर कर.
ही पाहिजे का?
नाही नाही राहू दे, तेच छान आहे, घेतो. राहू दे राहू दे.
ताईला सांगते, कृष्ण आणावं लागेल, घ्यावं लागतं, मोकळं नाही ना नेत.
नाही नाही तिच्याकडे असतं ती कृष्ण घरी असतं ना.
दुसरी घ्या.
नाही ती छान आहे, ती राहू दे, घेतो ते.
बरं ठीक आहे, चालतं.
फायनल घेतलं बघा मित्रांनो हे. छान आहे का पिलू? घ्यायचं तुला? आत्याला द्यायचं का घेऊन? हे बघा देवारा पण आहे इथं.
चालूच केलं नव्हतं. हे बघा पॅक करून देतात बाबा आम्हाला. पिलू कसा बसलाय बघा,
पिलू असं करतो.
छान म्हणतोय बाबा.
कोण उरका उरका चला लवकर.
चला मित्रांनो जाऊया आता घरी. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा पिलू कसा बसलाय तिथं पॅक करत. चला बाय. दवाखान्यातून वगैरे आता पाळणा वगैरे घेऊन आता वाजले साडेआठ संध्याकाळचे. भाजी पण घेऊन आली येताना आता.
स्वस्त झालेत बघा भाज्या.
आणि पिलू हे बघा त्याला ते मा-, मामानी त्या पॅक करून दिलंय, त्याला बैलगाडी काढायची तर चाकू घेऊनच उभा राहिलाय काढायला त्याला. आता भाजी सगळी संपलेली होती, भाजी घेऊन आली.
काढू काढू का?
थांब जरा काढूया. त्याची भाजी पहिले साठ रुपयाला होती, आणले.
आणली ना मेथी, मग कुठली भाजी करू?
हे बघा हे पिलू कर आता कांद्याची पातच. ए नीट काढ, तोडशील आत्या मग तुला बोलल बघ आत्या, भांडल तुला तिचा पाळणा का तोडला म्हणून. आत्याला न्यायचं ना पाळणा, ते बैलगाडी तुझीच आहे. हा आत्याला घेऊन जाऊ पाळणा. जरा मी काढून दाखवतो मित्रांनो तुम्हाला, काढून दाखवतो. दिसतंय का आम्ही?
हम्म
दे मी मला येत.
पिलू खाली बसतो.
काप मग, काप पटकन. हम्म. काढ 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 पटकन. निघलं निघलं, थांब थांब.
मस्त मिळाली कांद्याची पात हिरवी हिरवी. आता मी त्याचीच भाजी बनवणार आहे. हे थोडं पोपटांना काढलेलं आहे खायला कोथिंबीर.
निघलं. पोपट कुठं आहे ते दाखव बरं तिथं.
ही काय
तिथं बसले तर बघा पोपट आमचे.
मध्ये त्यांना पण भूक लागली असेल.
थांब दे इकडे ते, त्या चाकू लागला त्या फळीला,
पिलू लागल अहो ते पॅक आहे ना चिकट टेप.
ते फळीला लागते पिलू, खराब होते फळी.
मग आपली सोडते आहे का?
हा ती तुटते मग गाडी, असं होते ते. बाबाने लय पॅक करून दिले मित्रांनो याला.
इथं चोरल्याला गेले ना बाबांनी
हा, ते फिरते जरा ते.
का?
खाली बस बा. लय काळं दिसत नाहीये ना ते.
ते कलर तसा दिले त्याला.
त्याला कलर आणावं लागते.
बघितलं ना एकदम जुन्या आठवणी आठवतात हा.
हे बघा. हम्म.
मला तर ओरिजिनल बैलगाडीत बसावंसं वाटतंय.
खिळी खिळी बघा, बैलगाडी बघा.
हो, ह्याला पुढं पण असतात ना बैल, का मध्ये असतात?
इथं असते.
द्या आपण बैलगाडी आणू.
पुढं ना. हे बघा वर आहेत छोटे, दाखवा होते पण लय छोटे आहेत ते.
आमची बैल आहेत पण लय छोटे आहेत ते, ह्याला नाही बसणार बैल ते.
मस्त काय तर वेगळं दिसतं असं छान,
हा.
हे बघा आमची बैल, या बैलगाडी ह्याच्यावर बसते अशी, छान दिसते ना,
जुनं जुनं नाही का आठवण. हम्म, किती छान दिसतंय अहो.
असं पाहिजे मला.
नुसतं बघतच राहावं वाटतं. पिलू मध्ये ठेव बरं तिथं.
हो हो हा.
हा अय्या
हा बैलगाडीत बैल बसली तर आज.
<laughs> काय तर वेगळं.
हा नवीन काहीतरी. हा बैलाला पाळण्यात ठेवलाय ना बघा, झोका देतोय. वा रे शानू. तर चला मित्रांनो, नऊ वाजलेत आता, पावणे नऊ झालेत.
उशीर झालाय स्वयंपाक.
पिलूचे दाढ दुखत होते, क्लीन पण करून आणला. आता त्याला तीन ट्रीटमेंट सांगितले, बारा हजार रुपये सांगितले कॅप बसवायला. आता कुठं स्वस्त असेल तर कमेंट करून सांगा.
सबस्क्राईब करा.
सरप्राईज सबस्क्राईब करा आमचं चॅनल कसं सांग. तर चला मित्रांनो, जेवण वगैरे करतो, आराम करतो.
मला
चला
चला Good night.
जेवण, मला जेवण,
Good night, बाय.
हा
तिच्या
मला
बाय.
दातामध्ये कॅप बस कापूस घातला क्लीन करून.
मला जेवायला.
हा करणार आहे ना
तुला जेवायला नाही आता, काय नाही आता तुला जेवायला शेवायचा भात आणि हे दे थंड.
पातळ.
हा भात आणि दूध खायचं.
हम्म.
ओके. हा तिथं कापूस घातलाय आता, त्याच्यामुळं काय करायचं, इकडल्या दाडानं खायचं. कुठल्या? हा तिकडच्या खायचं.
थुक्का टाकू नको असा गिळ थुक्का आलेला थुकू नको.
हां ओके. हां हां
गिल्लो थुका.
हो हो हो, व्हेरी गुड.
गिळायचं. ओके ओके
काय म्हणणार तू त्यांना आता?
चला मग.
शिपान्या गॅस सबस्क्राईब करा व्हिडिओ म्हणा.
हा म्हणा असं, व्हिडिओ को लाईक करो, सबस्क्राईब करो म्हणा.
हा व्हेरी गुड.
व्हिडिओ को लाईक करो, सबस्क्राईब करो.
Okay bye, good night.
हा बर
Okay, bye night.
Good.